स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ताईंनो, मला परत एकदा मी तुम्हाला सांगते, मी तुमच्या सगळ्या कमेंट्स वाचत असते. वेळेच्या अभावी मी बऱ्याच ताईंचे चॅनल बघू शकत नाहीये, म्हणजे पाहिलेले नाहीयेत, पण मला जसं वेळ मिळेल ना तसं मी तुमच्या सगळ्यांचे चॅनल बघणार आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय देणार आहे. फक्त ताईंनो थोडासा वेळ द्या प्लीज, कुणी रागवू नका. मला जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न करत आहे. ताईंनो, बऱ्याच वेळेला असं होतं की व्हिडिओ आपला नक्की कधी अपलोड करायचा यूट्यूबवर, बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडलेला आहे. आणि नवीन असताना तर बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की नक्की व्हिडिओ कोणत्या टायमिंगला अपलोड करायचा. हे बघा, पहिल्यांदा सगळ्यात असं सांगते की यूट्यूबवर कोणताच असा नियम नाही की या टायमिंगलाच व्हिडिओ अपलोड करा म्हणून. तुम्ही चोवीस तासातील कधीही व्हिडिओ अपलोड करू शकता, त्याबाबत कोणताच नियम नाहीये. तुम्हाला जर रात्री एक दोन वाजता अपलोड करायचा असला तरी तुम्ही करू शकता, पहाटे पाच वाजता सुद्धा करू शकता, दुपारी बारा वाजता सुद्धा करू शकता. थोडक्यात काय, व्हिडिओ अपलोड करण्यासाठी कोणताच नियम किंवा बंधन नाहीये. त्यामुळे ताईंनो त्या बाबतीत तुम्ही बिनधास्त आणि रिलॅक्स राहा. मला तर असं वाटतंय खरंच तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे ना, तर तुम्ही ना मी सांगते त्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड तरी करून बघा. काय होतं दिवसभर आपला महिला वर्गांचा तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगतो सांगते. आपल्याला सकाळी म्हणजे घरातील भरपूर कामं असतात, त्यामुळे जर तुम्ही सकाळची वेळ निवडली आठ ते दहाच्या दरम्यान किंवा सकाळी सात ते दहाच्या दरम्यान, तर काय होतं तुम्हाला सांगते, हा वेळ आपला सगळा कामाचा असतो आणि या कामाच्या वेळेत व्हिडिओ जरी यूट्यूबवर आला तरी आपल्याकडे वेळ नसतो बघायसाठी. बऱ्याच वेळेला आपण मोबाईल घेतो, एखादा व्हिडिओ आपल्या हातात येतो, पण वेळेअभावी आपण तो बघू शकत नाही आणि आपण स्किप करून पुढे जातो. हे जर आपल्याला साडेदहा ते बारा या दरम्यान थोडाफार वेळ असतो, त्यावेळेस जर एखादा व्हिडिओ मिळाला तर आपण नक्की बघू. यानंतर दोन ते चारमध्ये पण जास्त व्हिडिओ जात नाहीत आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ अपलोड करण्याचं चांगलं टायमिंग म्हणजे सायंकाळी साडेतीन ते सहा. हे सगळ्यात म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत ना तर या टायमिंगमध्ये तुम्ही अपलोड करा, तुमचे सक्सेस होणार. ठीक आहे ताईंनो, मी माझी चूक मान्य करते की माझ्या आत्ता व्हिडिओ वेळेत येत नाहीत, कोणताही व्हिडिओ कोणत्याही टायमिंगला येतोय. मी ही ही चूक सुधारणार आहे, कारण मला त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. कारण ज्यावेळेला मी नवीन होते ना, मी सगळे वेळेतच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पहिल्यांदा तुम्ही बघायचं की तुमचा ऑडियन्स कोणत्या वेळेला अवेलेबल आहे आणि व्हायटी स्टुडिओमध्ये हे दाखवलं जातं, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की तुमचे व्हिडिओ जास्त महिला बघतायत का पुरुष बघतायत का लहान मुलं, म्हणजे कोणत्या वयोमानानुसार जास्त व्हिडिओ बघितले जातात त्याप्रमाणे तुम्ही करा. जर समजा आता तुम्ही रात्री दहा नंतर व्हिडिओ upload करताय, ते आपलं सगळ्यांचं झोपायचं टायमिंग असतं, त्यावेळेला कोण व्हिडिओ बघणार? पहाटे पाच वाजता किंवा मध्यरात्री बारा वाजता upload करून त्यावेळेला व्हिडिओ कोण बघत नाही ना. जास्तीत जास्त तीन ते म्हणजे तीन ते पाच या दरम्यान जास्त अवेलेबल असतात यूट्यूबवर. कसं काही सांगते, कारण मुलं स्कूलला गेलेली असतात, बरेच मुलं ट्युशनला गेलेली असतात, आपली झोप पूर्ण झालेली असते दुपारची, आपण सुद्धा त्यावेळेला आपल्याकडे थोडाफार फ्री टाईम असतो, त्यावेळी आपल्यासुद्धा हातात मोबाईल असतो, आपण काहीतरी बघत असतो. बऱ्याच ताई जॉब करतात, जॉबवरून त्या घरी येत असतात, बरेच दादा जॉबला असतात ते सुद्धा घरी येत असतात त्यावेळेला. तर असं म्हणजे हे टायमिंग ना थोडक्यात जरा म्हणजे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघण्यासाठी जास्त चाललेलं असतं. त्यामुळं ताईनं तुम्हाला व्हिडिओ upload करायचा आहे ना, तर तुम्ही नवीन आहात ना तर याच टायमिंगला करा, तुमचे व्हिडिओ नक्की youtube पुढे पाठवेल. आपलं काय होतं, आपण नवीन असतो, आपल्याला जसं वेळ मिळेल तसं आपण एडिटिंग करत असतो आणि व्हिडिओ upload करत असतो, याचा आपल्यालाच तोटा होत असतो. ठीक आहे, यूट्यूबमध्ये असा काहीच नियम नाही आहे, पण काय होतं आपल्याला यूट्यूबमध्ये यायचं आहे ना व्यवस्थित सगळं, आपण जसं जॉबला जातो ना प्रत्येक वेळेचं टायमिंग ठेवतो, व्यवस्थितच सगळं करत असतो, अगदी तसंच आपण यूट्यूबमध्येही करायचं का, तर आपल्याला प्रोफेशनल youtuber व्हायचं आहे. ठीक आहे, आता माझ्याकडून थोडीफार गडबड होते मला मान्य आहे, पण मी वेळेतच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. त्याचा ताई ताईनं तुम्हाला सुद्धा अनुभव येईल, कारण आपले जे ऑडियन्स असतात त्यांना माहिती पडतं की या ताईंचा व्हिडिओ याच वेळेत येणार आहे, मग त्यावेळेला ते बघ बघत असतात. जरी तुमच्या व्ह्यूज कमी होत असल्या ना तरी तुम्हाला एक सांगते, कारण प्रत्येक वेळी ऑडियन्स त्याच वेळेला अवेलेबल असतं असं काही नाही. क ज्याला जसा वेळ मिळेल, आपल्याला सुद्धा आपण जसं आपण स्वतः व्हिडिओ बघतो मोबाईलवर, आपल्याला जसं वेळ मिळेल तसं आपण बघत असतो ना. एखादा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण डाउनलोड करून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेला आपण बघतो. त्यामुळे तुम्हाला फिक्स असं टायमिंग सांगू शकत नाही की यूट्यूबवर याच वेळेत व्हिडिओ upload करा. पण हा एक म्हणजे आत्तापर्यंत जेवढं बरेच youtuber व्हिडिओ येतात ना ते याच टायमिंगला येतात, साडेतीन ते सहाच्या, कारण त्या त्या टायमिंगला व्हिडिओ आले ना ते जास्त चालतात. कारण ज्यावेळेला तुमचा व्हिडिओ upload होतो त्यावेळेला youtube पुढे पुढे पाठवत असतं आणि मग ते बघणारे ऑडियन्स बघत असतात, त्यामुळे जास्त पुढे व्हिडिओ जातो. हे जर रात्रीच्या दोन वाजता upload तुम्ही केला तर म्हणजे youtube पुढे पाठवणार ना, पण बघणार कोण? आणि जरी सकाळी पाच सहा वाजता एखाद्यानं मोबाईल ओपन केला आणि त्याला जर नोटिफिकेशन गेली तर वेळेच्या अभावी तो बघू शकत नाही, त्याची इच्छा असून सुद्धा. हेच जर तुमचा साडेतीनला व्हिडिओ आला आणि त्याची इच्छा नसताना सुद्धा व्हिडिओ आलाय म्हटलं तो बघणारच ना. त्यामुळं तुम्ही साडेतीन ते सहा ही योग्य वेळ ठेवा यूट्यूबवर व्हिडिओ upload करण्याची. दुस आता व्हिडिओ upload केल्यानंतर व्हिडिओचं टायमिंग काय ठेवायचं? बऱ्याच ताई चुकी काय करतात, ठीक आहे तुम्ही दहाला upload करताय तर दहा टाकता किंवा बारा टाकता किंवा तीन टाकता. अजिबात असं करायचं नाही. तुम्हाला दहाला व्हिडिओ upload करायचा आहे ना तर दहा दहा किंवा दहा पाच किंवा दहा वीस असं टायमिंग टाकायचं. कारण बरोबर दहाच्या टायमिंगला ना बरेच व्हिडिओ upload होत असतात, त्यामुळे आपलं अपलोडचं टायमिंग म्हणजे पुढे पाठी होतं. आपल्याला इथून दिसतं upload झालेला, पण पुढे सिस्टीममध्ये नाही होत. त्यामुळे ताईंनो तुम्हाला व्हिडिओ upload करताना ही काळजी घ्यायची आहे की आपला व्हिडिओ शक्यतो साडेतीन ते सहा या दरम्यान गेला पाहिजे. आणि टायमिंगसुद्धा टाकताना चार पस्तीस, तीन पस्तीस किंवा चार चाळीस असं टाका. पाच दहा मिनिटे एक्स्ट्रा किंवा कमी असं टाका, बरोबर ॲक्युरेट टायमिंगला टाकू नका. हा सुद्धा फरक तुम्हाला जाणवेल. यामुळे सुद्धा तुमच्या व्ह्यूज वाढतील, कारण तुमचा व्हिडिओ पुढे गेल्यानंतर तो बघायला तुमचा ऑडियन्ससुद्धा अवेलेबल पाहिजे. आणि असं काही नाही आहे की याच वेळेत टाक. बऱ्याच वेळेला काय होतं, जसं समोरच्याला वेळ मिळेल तसं सुद्धा ऑडियन्स व्हिडिओ बघत असतं ना, त्यामुळे एक्झॅक्ट टायमिंग काय आहे यूट्यूबचं हे कोणीच सांगू शकलं नाही आजपर्यंत. पण या टायमिंगमध्ये आपल्याला आपला महिला वर्गांसाठी जास्त व्हिडिओ असतो, त्यामुळे आपल्याला माहिती आहे ना की आपल्या ताई या वेळेत अवेलेबल राहू शकतात. त्यामुळं जसं तुमचा कुकिंगचा असू द्या किंवा डेली व्लॉग असू द्या किंवा काहीतरी तुम्ही शिकवताय, तुमच्या वेळेनुसार त्यानुसार तुम्ही टाकायला सुरुवात करा, तुमच्या नक्की व्ह्यूज वाढतील आणि सबस्क्रायबरही वाढतील. मला तुम्हाला सांगायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताईंनो, मी हा अजून एक ॲडिशनल टॉपिक तुम्हाला सांगते की तुम्ही सबस्क्रायबर वाढवायच्या पाठी अजिबात लागू नका. फक्त एकच काम करायचं, आपल्या व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज आल्या पाहिजेत. आत्ता माझ्या म्हणजे माझ्या चॅनलला जवळजवळ सत्तावीसशे सबस्क्रायबर आहेत, पण माझे व्हिडिओ बघतायत किती, हेच तर आहे ना. आपण काय करतोय, व्हिडिओला व्ह्यूज आणायच्या ऐवजी सबस्क्रायबर वाढवायच्या पाठीमागे लागतोय. सबस्क्रायबर एक हजारचं टार्गेट आहे, पण तुमचं मेन म्हणजे चॅनलचं वॉच टाईम कंप्लीट झालं पाहिजे, त्याला सगळ्यात जास्त डिमांड आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ तयार करा आणि व्यवस्थित तुमच्या साडेतीन ते सहा या दरम्यान upload करा, व्यवस्थित टायमिंग टाका, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज नक्की म्हणजे नक्की येणार.